कोण मादरचोत जर याच्यात नरेटिव्ह हे अरे रेकॉर्ड मी शिव्या देतोय निवडणुकीचा कालावधी कोण मादरचोत जर याच्यात नरेटिव्ह सेट करत असेल तर मी आज एकादशी आहे, माऊलीचा भक्त आहे, माळ आहे माझ्या गळ्यात. कोण नालायक म्हणत असेल तर माऊली त्याची वाट लावीन. मी तुमच्या बरोबर आहे, तुमचा प्रोजेक्ट होऊ देणार नाही.
मग आम्हाला हेच पाहिजे.
ऐकून घ्या, मी तुमच्या बरोबर आहे, एवढंच ध्यानात ठेवा.
ऐका.
यावेळेस ते अधिकारी ज्यावेळेस कलेक्टरकडे आतमध्ये होते तेव्हा त्यांना सांगितलं की त्यांनी तीन प्लॅन आणि चौथा प्लॅन आपल्या करंजविरे मार्गे आम्ही त्यांना सांगितलं. त्यांना आतमध्ये आपण सांगितलं की करंजविरे मार्गे रेल्वेची गरज आहे. हा जो आता आहे आता झालाच नाही पाहिजे ना, हे पाहतोय तो.
हा नाही.
ही ऐका ना, हा झालाच नाही पाहिजे. लोकांचे प्लॉट घेतले, लोकांनी हे केलं, परंतु रिंग रोडला जी अक्वायर जागा झाली, अक्वायर या जागेमध्ये पोल, आता हे कसं आहे, आता रोड चाललाय खालून वर करून मेट्रो तशी वर करून, तसं रिंग रोडची जी अक्वायर जागा आहे त्याच्यात मध्ये इलेव्हेटेड वरून रेल्वे करा. याचा अर्थ रिंग रोडच्या शेजारून घ्या. रिंग रोड होताना सुद्धा माजी आमदार नेला होता का? पलीकडे आठ लाख रुपये रेट मिळाले तुम्हाला, साडेपाच. मी तुमच्या आंदोलनात बसलोय खेडला, तो टाकीवर चढला ना तो हे गवारी, त्यावेळेस मी दहा कार्यक्रम सोडले आणि दिवसभर त्याच्या बरोबर होतो.
आलाच नाही तो. मुंबईत निघून गेला तोटावर आहे.
हे अरे रेकॉर्ड मी शिव्या देतोय.
ले.
ऐका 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 ऐका
दोन दोन मिनिटं ऐका.
हे अरे रेकॉर्ड मी शिव्या देतोय.
ले.